नमस्कार मित्रांनो, सर्वसमावेशक विकासाची संकल्पना घेऊन शासन काम करत आहे. पायाभूत सुविधा, कृषी, आरोग्य, सामाजिक न्याय, महिला, आदिवासी विकास, शिक्षण अशा विविध क्षेत्रांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबविल्या जात आहेत. या योजनेत राज्यातील प्रत्येक गरजू नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी सरकार समवेत प्रशासनासह प्रयत्नशील आहे. यामध्ये झेरॉक्स मशीन योजना 2024 अंतर्गत संदर्भात आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जसे की आपल्याला माहीतच आहे, सध्या देशात बेरोजगारीचे प्रमाण वाढत चाललेले आहे. याचा विचार करून सरकारने समाज कल्याण विभागाद्वारे 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन देण्याचा निर्णय घेतलेला आहे. समाज कल्याण विभागाच्या वतीने विविध योजना सुरू झाल्या आहेत. या योजनेसाठी अर्ज करण्याची तारीख ही 15 जुलै 2024 आहे. मागासवर्गीय महिलांना ही झेरॉक्स मशीन अनुदानावर मिळणार असून यासाठी तुम्हाला 43,070 रुपये एवढे अनुदान मिळणार आहे. 100% अनुदानावर ही योजना आहे. जिल्हा परिषदेच्या 20% उपकाराअंतर्गत मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन दिली जाणार आहे. सध्या ही योजना छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू असते, फक्त अर्ज करण्याचा कालावधी वेगळा असतो. तुम्हाला हे बघा, समाज कल्याण अधिकारी अंतर्गत जो अर्ज आहे मागासवर्गीय महिला झेरॉक्स मशीनचा ऑफलाईन जो अर्ज आहे त्याचा फोटो आहे. जर तुम्ही बेरोजगार असाल आणि रोजगार निर्माण करायचा असेल तर ही योजना तुम्हाला हातभार लावू शकते. तुम्हाला जर ऑनलाईन शॉप करायचे असेल किंवा इतर महत्त्वाच्या कामासाठी झेरॉक्स मशीन खूप गरजेचे असते. मशीनचा खर्च 43,000 रुपये एवढा आहे. हे मशीन घेणे परवडत नसल्याने अनेकांना आपला उद्योग उभा करण्यात अडचणी येते. परंतु आता 100% अनुदानावर जिल्हा परिषद योजनेतून ही झेरॉक्स मशीन मिळणार असल्याने तुम्ही लगेच या योजनेसाठी अर्ज करू शकता. तुम्हाला अर्जाचा नमुना PDFमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार असून तो पंचायत समिती कार्यालयात सादर करायचा आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, अर्जाचा नमुना तुम्हाला जो दिला जाणार आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंकवर जाऊन तुम्ही PDFमध्ये तुम्ही अर्जाचा नमुना डाउनलोड करू शकता आणि तो अर्जाचा नमुना फॉर्म भरून तुम्हाला तुमच्या पंचायत समिती कार्यालयात सादर करून द्यावा लागणार आहे. त्यावर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये झेरॉक्स मशीनचा अर्ज डाउनलोड करण्यासाठी लिंक दिली आहे, ती चेक करा. तर कोण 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 आणि कुठे करू शकाल झेरॉक्स मशीन 2024साठी अर्ज, ते बघू मित्रांनो. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने ही योजना राबवली जात असून तुमच्या तालुक्यातील पंचायत समितीमध्ये हा अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. सादर योजना ही अनुसूचित जमाती, अनुसूचित जमाती व अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जाती, विशेष मागासवर्ग व नवबौद्ध या घटकातील लाभार्थ्यांसाठी आहे. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर अशा प्रकारचा अर्ज तुम्हाला तुमच्या पंचायत समितीच्या कार्यालयात सादर करावा लागणार आहे. तर झेरॉक्स मशीन 2024चा PDFचा नमुना तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
हे बघा, जिल्हा परिषद मागासवर्गीय महिलाकरिता झेरॉक्स मशीन पुरवणे याचा तुमच्यासाठी जो ऑफलाईन अर्ज आहे PDF याची संपूर्ण माहिती आहे. तुम्ही हा डाउनलोड करायचा आहे. याचे 5 पानं आहेत. तुम्हाला 5 पानं डाउनलोड करून तुम्ही हा फॉर्म समाज कल्याण येथे जाऊन तुम्हाला द्यायचा आहे. तर या झेरॉक्स मशीन योजना 2024साठी लागणारी तुम्हाला कोणती कागदपत्रे लागतील ते बघू मित्रांनो. तुम्हाला सर्वप्रथम लागेल ग्रामसेवकाचा जागा संदर्भात प्रमाणपत्र लागेल, अर्जदाराच्या जातीचे प्रमाणपत्र लागेल, तहसीलदार याचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र लागेल. 1 लाखापर्यंतचेच पाहिजे, त्याच्याहून जास्त असले तर चालणार नाही. अर्जदाराचा दारिद्र्य रेषेखालील दाखला लागेल, ग्रामसेवक यांनी दिलेल्या रहिवासी प्रमाणपत्र लागेल, योजनेचा लाभ घेतला नसल्याचे प्रमाणपत्र लागेल. म्हणजेच तुम्ही या अगोदर या योजनेचा लाभ घेतला नसेल तर त्याचे प्रमाणपत्र लागेल. शासकीय सेवेत नसल्याचे प्रमाणपत्र, जर तुमच्या घरामध्ये कोणी शासकीय सेवेत असेल तर ही योजना त्यांच्यासाठी नाही, शासकीय सेवेत नसल्याचे प्रमाणपत्र लागेल. ग्रामसभेचा ठरावाची झेरॉक्सची प्रत लागेल आणि अर्जदाराच्या आधार कार्डची झेरॉक्स लागेल, पासबुक झेरॉक्सची प्रत लागेल. झेरॉक्स व्यवसाय सुरू करण्यासाठी लाईट असल्याबाबतचा ग्रामसेवकचा दाखला लागेल. अर्जदाराच्या मालकीच्या जागेचा नमुना नंबर 8 लागेल. कागदपत्रे झेरॉक्स मशीन अनुदान अर्ज करताना मुख्य अर्जासोबत जोडावी लागणार आहेत. तर या योजनेचा निकष काय आहे ते बघू मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या योजनेसाठी अचूक अर्ज करू शकता. सध्या ही योजना छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू असते. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या तालुक्यातील तालुका पंचायत समिती कार्यालयात भेट द्यावी लागणार आहे व तेथील विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटून त्यांना या योजनेबद्दल माहिती विचारावी लागेल. जर तुमच्या जिल्ह्यात ही योजना सुरू असेल तर कृषी अधिकारी व इतर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अर्ज करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.